समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच आरक्षण बुधवार दिनांक तेवीस रोजी पलूस तहसील कार्यालयात होणार असल्याची माहिती तहसीलदार दीप्ती रिठे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पलूस तालुक्यातील तेहतीस गावांचे सरपंच आरक्षण सोडत बुधवारी होणार आहे. दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीकरता सरपंच आरक्षण घेण्यात यावे असा आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्यानुसार पलूस तालुक्यातील तेहतीस गावांचे आरक्षण बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहामध्ये होणार आहे. या आरक्षण प्रवर्गानुसार सोडतीसाठी पर्यवेक्षक अधिकारी स्नेहल कनिचे, उपजिल्हाधिकारी सांगली, महसूल आणि ग्रामविकासचे सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी प्रत्येक गावातील जबाबदार ग्रामस्थ आणि नेते मंडळी यांच्या साक्षीने या आरक्षण सोडती होणार असून या आरक्षण सोडतीकरता सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन पलूस तहसील कार्यालयाच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी केले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.